मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीलामृताच्या कथांचे पारायण. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. मागच्या व्हिडिओमध्ये भद्रावीची कथा ऐकली होती. तो अध्याय साक्षात कैलासाला फेरी मारल्याची, शंकराला प्रदक्षिणा घालण्यासारखे पुण्य होते आणि त्याशिवाय महान शक्ती देवी पार्वतीला साक्षात हिमालयावर आपण फेरी मारली, एवढी पुण्य आपल्याला सातव्या अध्यायात आपण कमवून घेतलंय. शिवयोगीची कृपा कशी झाली तो अध्याय आणि मेलेला मुलगा कसा जिवंत झाला शिवयोग्याच्या कृपेने आणि संसारिक ज्ञान काय काय दिलं शिवयोग्याने, असा संपूर्ण व्हिडिओ आपण मागच्या कथेमध्ये सर्वांनी ऐकलं आणि बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या. धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तरी पण भरपूर गावांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तर कोणत्या कोणत्या गावांच्या कमेंट्स आल्या एका मिनिटात भराभर वाचून सांगते, मग आपण कथेला सुरुवात करूया. हर हर महादेव, जय श्री महाकाल, जय मातादी, कुलदेवी नमः, जय श्री लक्ष्मी नारायण नमः, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, बीड, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. ताई जय श्री महाकाल, मी तुमचे व्हिडिओ ऐकते, ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः, हर हर महादेव, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. ताई खूप छान, हर हर महादेव, लक्ष्मी नारायण नमः. मी पुण्यात राहायला, मी तुमच्या सर्व कथा ऐकते, तर मनापासून धन्यवाद, तुमच्यामुळे आमचे पारायण ऐकण्याचे पुण्य मिळत आहे. जय श्री महाकाल. ताई मी शहापूरून, खूप छान, खूप छान ताई, खूप छान. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, श्री कृष्ण निगडी पुणे, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, जय श्री कृष्णा निगडी पुणे, हर हर महादेव, जय श्री महाकाल नागपूर, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, जय श्री कृष्णा पुणे, शिवाय नमः, हर हर महादेव. तुम्ही खूप छान सांगता, तुमचे मनपूर्वक आभार आहे. ताई चाळीसगावहून व्हिडिओ बघितला, ऐकला, खूप छान वाटले. जय श्री महाकाल, देवरगाव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुखेड तालुका, ओम नमः शिवाय, पुण्याहून ऐकत आहे, खूप छान आपल्या कथा आहेत. रत्नागिरी, ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल. अशा बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आता आपले पारायणाची कथा आठवी कथा आहे, तरी पण शेवटपर्यंत कथा ऐकाव्या. एकूण 14 अध्याय आहे, तर 14 अध्यायांचं पारायण करा. 14 अध्याय ऐकले म्हणजे आपले एक पारायण होईल. तर व्हिडिओ 14 संपल्यानंतर तर तुम्ही दररोज आपल्या घरी एक एक परत रिपीट लावायचे, पुन्हा पहिला अध्याय ऐकावा, मग दुसरा ऐकावा, परत पुन्हा पुन्हा कथा ऐकत राहावे. असे श्रावण महिन्यापर्यंत हेच व्हिडिओ रिपीट जर ऐकले तर 108 पारायण केले तर आपल्या मनातल्या इच्छा श्रावण महिन्यातच आपल्या पूर्ण होतील आणि आपल्या मुलाबाळांच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. भोळा साम सदाशिव, हर साम सदाशिव, काशी विश्वनाथ भगवान आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या, आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतो. दुःख दारिद्र्य दूर होते. साक्षात कैलासाला फेरी मारल्याचे पुण्य आपल्याला घर बसल्या मिळते. तर आपल्या सर्व पापांचा नाश होतो. दिवसभरातून आपल्या हातून जे काही छोटे मोठे पाप होत असेल, खोटं बोलणे पाप आहे, काहीतरी बारीक मुंगीसुद्धा आपण झाडण्यात मारली असेल ते सुद्धा आपल्याला पातक लागेल. तर ते पातक आपण या कथा श्रवण केल्याने ते नाहीसा होतात आणि आपण सर्व पापांपासून मुक्त होतो, दोषांपासून मुक्त होतो. अशा या कथा अमृतमयी कथा आहेत, तर सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐकावे. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावांची कमेंट्स. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर साम सदाशिवाय नमः, भोळा साम सदाशिवाय नमः, कुंदकेश्वर महादेव की जय, काशी विश्वनाथ भगवान की जय, श्री सौराष्ट्र सोमनाथांचं शैल्य मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वर परल्यं वेदनाथांचं डाकिन्यं भीमशंकरं सेतबंदे रामेश्वरं नागेश्वरं दारुकवने वाराणसी विश्वेश्वर त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयेशति. नमः पार्वती पते. हर हर महादेव शंभू. श्री बद्रीनारायण, श्री रामेश्वर, श्री जगन्नाथपुरी, श्री द्वारकाधीश जी चारों धाम को मेरा बारंबार प्रणाम. अश्वत्थामा, बली, व्यास, कृपा, विभीषण, परशुरामच्च हनुमानच्च सप्त चिरंजीवै नमो नमः. गंगा सिंधू सरस्वती कावेरी चर्मण्वती वेत्रा क्षिप्रा जया गंडिकाय नमो नमः. हर हर महादेव शंभू. श्री गणेशाय नमो नमः. भद्रायूच्या लग्नाची कथा आठवी. हे अतिशय भोळ्या शंकरा, नीलकंठा, तू वेदांनाही अतिशय वंद्य आहे. योगरूपी धारण करून या पृथ्वीवर तूच भद्रायूला उत्तम प्रकारे नीतिशास्त्र सांगितलेस. तुझ्या शुभदायी अशा आशीर्वादाने भद्रायूला शिवकवचबद्दल योगी विस्ताराने माहिती देऊ शकला. शौनिक व इतर ऋषींनी व्यासमुनीनंतर सांगू लागले. गुरुने सांगितल्याप्रमाणे भद्रायू मृत्युंजय मंत्र सतत जपत असे. अंगावर, गळ्यात, दंडात रुद्राक्ष धारण करीत असे. सर्व अंगाला रोजच्या रोज भस्म चर्चित असे. शिवयोग्याने त्याला एक अतिशय सुंदर शंख दिला होता. त्या शंखाच्या होणाऱ्या आवाजाने शत्रू ऐकता क्षणी मूर्छित पडत असत. तसेच एक तलवारसुद्धा दिली होती. नुसती म्यानाच्या बाहेर ती तलवार उपसली व शत्रूला फक्त दाखवली की शत्रू संपूर्ण जळून जात असे, भस्म होत असे. भोळा साम सदाशिव जर प्रसन्न झाला, त्याचे देणे अलौकिक असते. तुला उत्तम आरोग्य प्राप्त हो, दीर्घ आयुष्य लाभो, अफाट ऐश्वर्य मिळो, अफाट धनसंपदा मिळो, सर्व राज्यात तू श्रेष्ठ राजा हो, नेहमी जाशील तेथे विजयी हो, संतोषाने पृथ्वीवर 1000 वर्ष राज्य कर.
फलांची अपेक्षा मनात न करता नेहमी दान कर. तुझ्या अशा वागण्याने तुझी कीर्ती दाही दिशात पसरेल. भाग्यलक्ष्मी तुझ्या घरी वास्तव्य राहील. प्राणीमात्रांबद्दल दया तुझ्या हृदयात कायम भरलेली राहील. तुझ्या हातात नेहमी धनलक्ष्मी येऊन वास्तव्य करेल. तुझ्या सर्व अंगावर लक्ष्मी वास करेल. तुझ्या बाहूमध्ये वीरलक्ष्मी सतत राहील. सर्व दूरपर्यंत दिगंदिगांपर्यंत तुझी कीर्ती पोहोचेल. तुझ्या केवळ एका खडगाच्या वाराने शत्रूचा पूर्णपणे नाश होईल. साम्राज्य लक्ष्मी तुझ्या घरात नांदेल. तुझ्या राज्यात विद्यालक्ष्मी आनंदाने नेहमी भरेल. असा आशीर्वाद, शुभ आशीर्वाद भद्रायूला शुभ आशीर्वाद देऊन शिवयोगी म्हणजे साक्षात शिव गुप्त झाले. सुमती आणि भद्रायू गुरुचरणाची सेवा करायला आता नेहमी तत्पर असत. इकडे काय झाले? भद्रायूचा पिता दर्श देशाचा राजा व्रजबाहू आतापर्यंत आपले राज्य सांभाळीत होता. त्याच्या राज्यावर मगध देशाचा राजा हेमरंत याने अचानक हल्ला केला आणि राजाची नगरातील सर्व संपत्ती पूर्णपणे हरण केली. सर्व धन धान्य नेले. सगळी गायी गुरे पळवली. नगरातील स्त्रिया आणि पुरुष सर्वांना पकडून आपल्या कैदीत टाकले. मुख्य राजधानीला त्याने जेव्हा वेढा घातला तेव्हा राजा ब्रजबाहू युद्ध करण्यासाठी राजवाडा बाहेर पडला. दोघांमध्ये 10 दिवस घनघोर युद्ध झाले. पण व्रजबाहू एकटा होता. त्याच्याबरोबर लढणारे शत्रू पुष्कळ होते. त्यामुळे व्रजबाहूचा अतिशय दारुण असा पराभव झाला. शत्रूने त्याला जिवंत पकडले व आपल्या रथाला बांधून आपल्या मागे चालवले. व्रजबाहूचा प्रधानमंत्री सर्व कैदेत पडला. व्रजबाहू असहाय्यतेने मदतीसाठी इकडे तिकडे पाहत होता, पण कोठूनही सुटकेची आशा दिसत नव्हती. या दुःखसागरातून त्याला बाहेर काढील असा कोणीही आता आजूबाजूला जवळपास दिसत नव्हता. त्यामुळे व्रजबाहू मनात अतिशय खिन्न झाला होता. भद्रायूला ही गोष्ट त्याच्या नगरीत समजली. शत्रू आपल्या पित्याला धरून रथामागून बांधून चालवत नेत आहेत हे ऐकताच त्याला अतिशय राग आला. शिवयोगी गुरुचे स्मरण करून त्याने आपल्या अंगाबाहेर शिव कवच चढवले. तोंडाने मृत्युंजय मंत्राचा जप केला. शिवाचे स्मरण करून सर्व अंगाला भस्म फासले. गळ्यात, दंडावर, जटामध्ये रुद्राक्ष माळा घातल्या. हातात शिवयोग्याने दिलेला शंख आणि शत्रूला दाखवता शत्रू मरून पडणारी तलवार घेतली. भद्रायूने आपल्या मातेला नम्रपणे वंदन केले. आई, शत्रू माझ्या पित्यास पकडून नेत आहे म्हणून त्यांच्याशी लढायला चाललो आहे. गुरुचरणाचा दास असलेला हा तुझा पुत्र गुरुकृपेने मात्र झालेल्या अंगाच्या पराक्रमाने त्या तुझ्या पायाशी वाकायला लावेल. त्यांना जिवंत सर्व राजांचा पराभव करील आणि त्या राजांना जिवंत धरून आणून तुझ्या पायाशी वाकायला लावेल. तेव्हा तू मला असा आशीर्वाद दे, असे भद्रायूने सांगितले. एवढे बोलून भद्रायू निघाला. पद्माकर राजाचा मुलगा सुनय हा सुद्धा त्याच्याबरोबर होता. गरुड जसा दूरवरून सापाचा माग काढीत जातो तशा शत्रूचा माग काढीत काढीत भद्रायू चालला होता. चपलक्ती हरणाचा पाठलाग करीत होते. दोघे सिंह जणू काही त्याच्या मागे पळत होते. त्यांना पाहून जणू काही जनकनंदनीचे कैवारी लव आणि कुशच चालले आहेत असे पाहणाऱ्यास मनात वाटत होते. दोघे वयाने तसे अगदी लहान होते. जाता जाता जेव्हा त्यांना पुढे आलेला शत्रुसैन्य एकदम समोर दिसला तेव्हा त्यांनी मोठ्या आरोळीने ठोकल्या आणि अशा चोरांना तेथेच थांबा आणि जागेला उभे राहा. व्रजभाऊसारख्या राजाला तुम्ही आपल्या रथाला बांधून नेत आहोत. तुम्हाला कितीही शिक्षा द्यावी तेवढी थोडीच आहे.
तुमचे नाक, कान, हात, पाय तोडावे असे मला मनातून वाटत आहे. त्या दोघा किशोरीची गर्जना ऐकून सर्वांनी एकदम मागे वळून पाहिले. विष्णू, शंकर, चंद्र, सूर्य, वसिष्ठ, विश्वामित्र, वासुकी, चंद्र आणि यांच्यासारखे भद्रायू व सुनय हे दोघेही आपल्या अत्यंत तेजाने चमकत होते. या किशोरीने पावसाची जशी सर पडावी असे एकामागून एक असंख्य बाण एकदम सोडले. या आक्रमणाने शत्रू माघारी वळला आणि आपले रणवाद्य वाजवीत शस्त्रे परिजित या दोन्ही किशोरांवर त्वरेने आणि त्वेषेने चालून झाला. त्याबरोबर भद्रायूने आपल्या हातातल्या शिवयोग्याने दिलेला शंख वाजवला. त्या आवाजाने पृथ्वी डळमळली. दाही दिशा अगदी सुन्न झाल्या. शत्रू मूर्छित होऊन पडले. रिकामे रथ सैरावैरा पळू लागले. शत्रूच्या त्यातलाच एक रथात हे दोघं चढले आणि धनुष्याला बाण लावून भराभर शत्रूवर सोडू लागले. आपला कैवार घेणारा वीर आपल्या मदतीसाठी आला आहे असे कळताच व्रजबाहूच्या सैन्यात चैतन्य सळसळले आणि त्यांनी हेमरथाचे अनेक सैनिक आपल्या हातातील शस्त्रांनी ठार मारले. व्रजबाहू आणि त्याचा प्रधान रथाला बांधलेल्या अवस्थेतच या कुमार वयातील शौर्य गाजवणाऱ्या दोघांकडे पाहत होते. जणू शंकर विष्णू या कुमाराची रूपे धारण करून आपल्या मदतीला आले आहेत असे त्यांना वाटले. दोघांचा गुरु एकच असावा, कारण दोघांची विद्या अगदी सारखीच तेजस्वी आहे. तरीही त्यातला जो सुंदर आणि बलदंड असा आहे त्याच्या चेहऱ्यावर एक आगळेच राजतेज दिसत आहे. का कुणास ठाऊक, पण व्रजबाहू राजाला त्या कुमाराविषयी मनामधून फार प्रेम वाटायला लागले. व्रजबाहू स्वतःशीच मनातल्या मनात विचार करीत होता, ही दोन छोटी मुले कोण आहेत, कुणाची आहेत हे मला खरोखर माहीत नाही. तरीही त्यांना आपल्या उराशी कवटाळे आणि प्रेमाने त्यांचे चुंबन घ्यावे असे मनातून एकसारखे वाटत आहे. व्रजबाहू असा स्वतःशीच विचार करीत होता. त्याच्या डोळ्यासमोर घनघोर युद्ध सुरू होते. रणांगणात रक्ताचे पाट वाहत होते. भद्रायू एखाद्या प्रखर विजेसारखा रणांगणात चमकत होता. प्रत्यक्ष भीम आणि हनुमान त्या दोघांच्या रूपाने समरभूमीवर आले आहेत असा भास होत होता. शत्रू मनातून खूप खूप घाबरला होता. शेवटी भद्रायूने शिवाचे स्मरण करून आपल्या जवळचे शिवयोग्याने दिलेले खडग म्यानाबाहेर काढले. त्याबरोबर हजार सूर्य एकदम उगवावेत असा प्रकाश पृथ्वीवर सर्वत्र पसरला. हे खडग म्हणजे प्रत्यक्ष प्रलयकालातील लवलवणारी वीज किंवा समोर येईल त्याला क्षणात जाळू पाहणाऱ्या अग्नीची ज्वाला अथवा एखाद्याला काळसर्पाचे विष यासारखे भासत होते. ती तलवार बघता सारी मगध सेना एकदम जळून भस्म झाली. राजा हेमरथाने जेव्हा पाहिले तेव्हा उरलेले सैन्य घेऊन तो पळून जाऊ लागला. भद्रायूने ते पाहिले आणि अत्यंत चपळाईने पुढे झेप घेऊन हेमरथाला आपल्या सेनेकडून पकडून आणले. मग त्याला आपल्या रथाला बांधून ठेवले. त्याचे प्रधान आणि मंत्री यांनाही पकडून आणले आणि मग त्यांची अर्धी मिशी भादरली. त्यांच्या डोक्यावर 5 पाट काढले आणि त्यांना आपल्या रथामागून चालवत नेण्याचा हुकूम दिला. त्या दोघांनी हेमरथ राजाचे सर्व धन, स्त्रिया हिसकावून घेतले. व्रजबाहूच्या राज्यातल्या ज्या ज्या वस्तू हेमरथ राजाने आपल्या सेनेकडून पळवल्या होत्या त्या सर्व वस्तू ज्याच्या त्याला देऊन टाकल्या. गायी गुरे परत माघारी व्रजबाहूच्या नगरीकडे वळवली. व्रजबाहूची व अमात्याची हेमरथाच्या कैदेतून सुटका केली.
भद्रायूने व्रजबाहूच्या पायावर मस्तक ठेवून त्यांना प्रणाम केला. अत्यंत गहिवरल्या आवाजात व्रजबाहू भद्रायूला म्हणाला, बाळा, तू हायेस तरी कोण? मला सोडवण्यासाठी तुझ्या रूपाने प्रत्यक्ष कैलासनाथ धावून आला आहेत असे मला वाटते. मला संकटातून सोडवणारा तू हायेस तरी कोण? मी 3 दिवसांनी परत आपल्या भेटीस येईल, तेव्हा माझी माहिती आपल्याला अवश्य सांगेन. असे म्हणून भद्रायूने व्रजबाहूला पुन्हा त्याच्या सिंहासनावर बसवले आणि मग राजस्त्रियांनी भद्रायूभोवताल लिंबलोण ओवाळले. त्याला मनापासून शुभ आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन भद्रायू आणि सुनय आपल्या रथात बसून घरी आले. आईला त्यांनी सर्व हकीकत सांगितली. अत्यंत नम्रपणाने नमस्कार केला. पद्माकर राजालाही हे ऐकून फार फार आनंद झाला होता. इकडे शिवयोगी राजा चित्रगंध आणि सौंदर्यवती पतिव्रता सीमंतिनी यांना भेटायला गेला होता. भद्रायूची सर्व हकीकत शिवयोग्याने त्या दोघांना सांगितली. तो म्हणाला, आपल्या पित्याला आपल्या अंगाच्या पराक्रमाने त्याने सोडवले आहे, तेव्हा तुम्ही अशा अत्यंत पराक्रमी शूरवीर पुरुषाला आपली कन्या कीर्तिमालिनी द्या आणि शूर असा जामात मिळवा. शिवयोग्याचे बोलणे चित्रगंध आणि सीमंतिनीला मनापासून एकदम पटले. त्या दोघांनी अत्यंत आदराने व नम्रतेने शिवयोग्याचे पाय धरले आणि म्हटले, तुमचे वचन आम्हाला अगदी आज्ञेसारखे आहे. तुम्ही आताच जाऊन वर घेऊन या. आम्ही या शुभ घटकेला कन्यादान करण्यात तयार आहोत. शिवयोग्याने परत येऊन राजा पद्माकर, सुमिती यांना ही गोष्ट सांगितली. मग ती ऐकून राजा पद्माकर आपल्या लवाजम्यासह मानलेल्या बहिणीला घेऊन भद्रायूच्या लग्नाला निघाला. वेशीपाशी वऱ्हाड येताच चित्रगंध राजाने आनंदाने सामोरे जाऊन त्यांचे स्वागत केले आणि मंगलवाद्याच्या गजरात वाजत गाजत मिरवत मिरवत तो त्यांना घेऊन नगरात आला. मदनासारखा सुंदर दिसणारा भद्रायू हा वर पाहून जमलेले सर्व लोक तर अत्यंत चकित झाले होते. लगोलग पृथ्वीवरच्या सर्व राजांना लग्नाचे आमंत्रण दिले होते. त्यात व्रजबाहू हाही होता. वर म्हणजे आपल्याला ज्याने महापराक्रमाने अपक्षयाच्या महासमुद्रातून वर काढले तोच वीर आहे. हे पाहताच भद्रायूचे पाय धरण्यासाठी तो धावतच पुढे आला. पण भद्रायूने त्याला वर उठवले आणि आपल्या छातीशी कवटाळून गाढ आलिंगन दिले. दोघांच्या डोळ्यातून सारखे आनंदाश्रू वाहू लागले. व्रजबाहूने भद्रायूला विचारले, तुझं नाव, देश, माता पिता यांची मला माहिती दे. तुझे गुरु कोण, तुझं गाव कुठलं, सारे काही मला सांग. तेवढं राजा चित्रगंध राजा तेथे आला आणि त्याने व्रजबाहूला सन्मानाने एक महलात नेले. आणि शिवयोग्याने त्याला सांगितली सारी हकीकत त्याने व्रजबाहूला सांगितली आणि म्हणाला, भद्रायूचे पुण्य फार मोठे होते म्हणून त्याला शिवयोगी भेटला. हा तुझाच पुत्र आहे. चित्रगंध राजा हे सांगत असताना राणी सुमती दाराचा पडदा दूर करून त्या महलात आले. तसा चित्रगंध राजा बाहेर निघून गेला. हे ऐकून व्रजबाहूला आता फार पश्चाताप झाला होता. खाली मान घालून तो मूकपणाने गुपचूप अश्रू गाळीत होता. मागचे सारे दुःख आठवून सुमती राणीला आता रडू आवरत नव्हते. नंतर राजा व्रजबाहू तिला म्हणाला, देवी, तुझा मी फार मोठा अपराधी आहे. अशी सुंदर रत्ने मी मूर्खाने अविचाराने फेकून दिली. माझ्यासारखा अन्यायी या पृथ्वीवर दुसरा कुणीही नसेल. सुमती राणी, खरोखरच तू धन्य आहेस. मी मात्र अभागी. मला पुत्र नव्हता. माझे राज्य हिरावले गेले होते. पण तू मात्र मला पुत्रसहित राज्य दिले.
मला क्षमा कर. मागचे माझे सर्व अपराध विसरून जा. राणी सुमती म्हणाली, नाथ, यात माझे काहीही नसून हा सर्व शिवकृपेचा महिमा आहे. आम्हाला शिवयोग्याने आशीर्वाद दिला म्हणून हे सर्व घडले. तेवढ्यात भद्रायू तेथे महलामध्ये आला. त्याने पित्याला नमस्कार केला. जणू शंकर षडानन एकमेकांना भेटले असे भेट पाहून वाटत होते. मग राजाने पुत्राला कीर्तिमालिनीला आपल्या अंकावर बसवून घेतले. भद्रायूने आपल्या पित्याला पद्माकर सुनयू कुमार यांची ओळख करून दिली. मग मोठ्या थाटामाटाने भद्रायूचा लग्न सोहळा पार पडला. चित्रगंधाने आपल्याकडील हजारो हत्ती, घोडे, खूप दास दासी, रत्ने, अलंकार अनेक पोती भरून अपार धन आंदन म्हणून भद्रायूला दिले. सर्व सोहळा पार पडल्यावर मग मोठ्या आनंदाने ब्रजबाहू आपल्या राणीसह लवाजमा घेऊन आपल्या नगरात आला. ब्रजबाहू, राणी सुमती आणि भद्रायू सर्वजण आता फार आनंदात होते. या आनंदप्रित्यर्थ त्यांनी सर्व शत्रूंची बंदिवासात मुक्तता केली आणि त्यांना कारभार घेऊन आपल्या दरबारात हजर राहण्याची आज्ञा दिली. ब्रजबाहू राजाने सुमतीला पटराणीचे पद पुन्हा दिले. आता तिचा सल्ला घेऊन राजा आपल्या राज्याचा कारभार करू लागला. भद्रायूसारखा अत्यंत सुंदर, शूरवीर, नम्र आणि मातापित्यांच्या आज्ञेत सतत असणारा पुत्र मिळायला जन्मोजन्मी शंकराची मनापासून भक्ती करायला हवी. अत्यंत पतिव्रता, सुंदर स्त्री, भाग्यवान, हुशार मुलगा, नम्र असा पुत्र, सर्वज्ञ असणारा गुरु पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे मिळते. थोडे दिवसांनी भद्रायूला आपल्या जागी गादीवर बसवून राजा ब्रजबाहू सुमिती राणीसह वानप्रस्थाश्रम स्वीकार करून केदारनाथाच्या परिसरात तप करायला निघून गेले. भद्रायूने आनंदाने आणि सुखासमाधानाने खूप वर्ष राज्य केले. शिव आराधना कधीही सोडली नाही. आपल्या गुरुचा उपदेश तंतोतंती कायमस्वरूपी आचरणामध्ये आणला. असा गुरु आणि असा शिष्य दोघेही धन्य होय. पुढे काय झाले ते नीट लक्ष देऊन ऐका. एक दिवस भद्रायू राजा आपली राणी कीर्तिमालिनीसह एका वनात वनविहारासाठी गेला होता. वनात फिरता फिरता एक सुंदर जागा पाहून राजाने तेथे रथ थांबवला. त्या जागेत वृक्षाची अतिशय दाटी झाली होती. वृक्षाच्या खाली छायेत बसल्यावर आकाशातला सूर्य दिसत नव्हता. एवढी दाट झाडी होती की नारळी, केळी, पोकळी, चंदन, अशोक, कांचन, अंचन, आंबे, जांभळी, पिंपळ, लिंब, डाळिंब, अंजीर, वेल, औदुंबर अशा अनेक वृक्षांनी ते स्थान अतिशय सुंदर व रम्य बनले होते. चाफा, मोगरा, नगर, निशिगंध, जाई, जुई, मालती, शेवंती, बकुळ अशी असंख्य फुले फुलली होती. सगळीकडे या फुलांचा सुवास दरवळत होता. वृक्षांना बिलकुल हिरव्यागार लता बहरत होत्या. जायफळ होते, द्राक्ष होती, वेली होती. लगडलेल्या फळभारांनी लावून आनंदाने डोलत होत्या. सर्वत्र मोर नाचत होता. झाडांच्या फांद्यावर अनेक पक्षी गुंजराव करीत होते. समोर अतिशय रम्य असे सरोवर होते. त्यात बदके, मासे, राजहंस पोहत होते. तसेच सुंदर अशी कमळांची अनेक फुले दिमाखात डोलत होती. या फुलांच्या भोवती भुंग्यांचे थेंबांचे थेंब गुजराव करीत होते. अशा रम्य वातावरणात आपल्या लाडक्या राणीसह आनंदाने विहार करीत असताना भद्रायूने एकदम भीतीने कोणीतरी मदतीसाठी हाक मारत आहे असे भद्रायूला आवाज आला आणि त्या बाजूला लक्ष देऊन भद्रायू नीट निरखून पाहू लागला. एक स्त्री आणि एक पुरुष असे दोघे वर हात करून मोठमोठ्याने हाका मारत होते आणि त्या दिशेने पळत होते. त्यांच्या मागे भयंकर वाघ लागला होता. तो पुरुष भराभर पळत पुढे आला. भद्रायूला म्हणाला, राजा, माझी अत्यंत आवडती पतिव्रता अतिशय नाजूक स्त्री मागे राहिली आहे. तिला कृपा करून वाचव, असे त्याने सांगितले. भद्रायूने ताबडतोब आपल्या धनुष्याने बाण लावून त्वरेने वाघावर सोडला. पण तत्पूर्वीच वाघरूपी काळ्याने ते स्त्रीला झडप घालून पकडून घेऊन गेला.
भद्रायूने वाघाला एकामागून एक असे अनेक बाण मारले, पण बाणाकडे अजिबात लक्ष न देता समोरचा डोंगर ओलांडून तो वाघ त्या स्त्रीला आपल्या पाठीवर टाकून फार दूर पळून गेला. तो ब्राह्मण पुरुष हे पाहून ढसाढसा रडू लागला, शोक करू लागला. मग तो ब्राह्मण भद्रायूची अत्यंत निर्भत्सना करू लागला. हे राजा, तुझी सगळी शस्त्रे फुकट आहे. तुझ्या गुरुने तुला जे ज्ञान दिलं आहे ते सर्व फुकट आहे. तुला जी तलवार दिली आहे ती व्यर्थ आहे. त्या तलवारीचा आता काहीच अर्थ नाही. तुला 12,000 नागाचे बळ तुला दिलेले आहे ते सर्व फुकट आहे असे मी ऐकले होते, पण ते खोटे आहे. आपल्या शरणागताला जो वाचवू शकत नाही, कसलीही उत्तम उत्तम शस्त्र अस्त्रे तुझी विद्या कायमची फुकट आहे. माझी सुकुमार पत्नी आपल्या सर्वांच्या डोळ्यांच्या देखत वाघाने पळून घेऊन गेली. तिच्याशिवाय असलेले घर आता माझ्या स्त्री पळून घेऊन गेला. तिच्याशिवाय आता असलेले घर मला आता अरण्यासारखे वाटत आहे. मी आता काय करू? राजा, तुला पाहताच माझ्या स्त्रीने आक्रोश करून तुला हाका मारल्या होत्या. पतिदेवा, पहा, वाघाने माझे भक्षण केले आहे. मला त्या वाघापासून वाचवा हो, असे मला म्हणत होती. मी तुला शरण आलो की माझ्या बायकोला वाचव. तिला वाचवण्यासाठी मी राजा तुझ्याकडे आलो. तू काहीच केले नाही. माझी सुकुमार प्राणप्रिय पत्नी मरण पावली. जेथे सज्जन लोक राहत नाही तो आश्रम गाव असला किंवा नसला तर सारखेच आहे. जो वक्ता किंवा श्रोता शिवकीर्तनात मनापासून दंग होऊन कथा सांगत नाही ते फुकट आहे. शंकराला न भजणारा, ब्राह्मणाचे रक्षण न करणारा धनवान माणूस व्यर्थ जगतो असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. पतिव्रत्य न पाळणाऱ्या स्त्रीचा धिक्कार करावासा वाटतो. आपल्या आई वडिलांना छळणारा पुत्र म्हणजे पृथ्वीला निसता भार असतो. आपल्या गुरुवर श्रद्धा न ठेवणारा किंवा गुरुचे श्रेष्ठत्व दुसऱ्यांना सांगता आपलीच टिमकी वाजवणारा शिष्य जगाला मेला काय सारखेच आहे. त्याचप्रमाणे शरणागताला संकटातून न सोडवणारा राजा तू व्यर्थ आहे. तू सुद्धा तसाच आहे रे. माझ्या पत्नीला तू वाचवले नाही तर तू सुद्धा व्यर्थ आहे. अशा तऱ्हेने केलेल्या ब्राह्मणाचा शोक ऐकून भद्रायूला मनातून फार वाईट वाटले. तो दुःखी अंतकरणाने ब्राह्मणाला म्हणाला, हे विप्रा, तू मागशील ते मी सर्व तुला द्यायला तयार आहे. तू दुसरे लग्न करून सुखी हो. हवे असेल तर माझे राज्यसुद्धा तुला देतो. विप्र खेदाने म्हणाला, राजा, अरे दुसरे लग्न करून पहिली पत्नी पुन्हा मिळेल का? आणि ज्याला पत्नी नाही त्याला धनाचा काय उपयोग आहे? मूर्खाला वाचवण्यासाठी ग्रंथ द्यावेत, तरुणाला संन्यास द्यावा, वृद्धांचा विवाह करावा आणि तहान लागलेल्या व्यक्तीला पाणीऐवजी तूप पाजावे. भुकेने व्याकुळ झालेल्या जेवायला न देता त्याला केवळ गंध अक्षता वाहून पूजा करावी. चिंतेने अत्यंत ग्रस्त झालेल्या पुढे आनंद देशाने नित्य गायन करावे. त्याप्रमाणे माझी स्त्री वाघाने मारल्यानंतर तू मला तुझे राज्य आणि धन देतो आहेस. आता मला त्याचा काही उपयोग नाही. मला तू माझी पहिलीच पत्नी पुन्हा आणून दे. विप्रा, तुझी पत्नी मी तुला परत आणून देऊ शकत नाही, त्याबद्दल मला क्षमा कर. पण माझी प्रिय आणि पतिव्रता पत्नी ही कीर्तिमालिनी मी तुला देतो, तिचा तू आता स्वीकार कर. भद्रायू म्हणाला. खरे तर तो ब्राह्मण भद्रायूची परीक्षा पाहत होता. तो म्हणाला, राजा, मी केलेले माझे तप मेरू पर्वताहून फार मोठे आहे. सागरात एखादे ढेकूळ पडले तर सागराला काय होणार आहे?
आणि मी अशा लहान पापाला घाबरत नाही. तुझी स्त्री कीर्तिमालिनी मला दे, मी तिला अंगीकारतो, स्वीकारतो. भद्रायूने ठरवले की आता कीर्तिमालिनीचे दान करायचे आणि आपल्या अपयशाचे प्रायश्चित म्हणून अग्निकाष्ठ अग्नीमध्ये आपले भक्षण करून घ्यायचे, स्वतःचे जीवन संपून टाकायचे असे भद्रायूने ठरवले. नंतर विप्रापुढे संकल्प करून राजाने आपली पत्नी कीर्तिमालिनीचे त्याने दान केले. त्याबरोबर तो ब्राह्मण तेथे गुप्त झाला. मग राजाने अग्नी पेटवला, स्नान केले, गळ्यात बाहूत जटेत रुद्राक्ष धारण केले, सर्व अंगाला भस्म लावले, तोंडाने शिवमंत्राचा जप केला, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला, डोळ्यासमोर गुरुचरण आठवण केली. राजाने अग्निभोवती 3 प्रदक्षिणा ओम नमः शिवाय घातल्या आणि हे शंकरा, हे विश्वव्यापका, आता मला लवकर तुझ्या चरणी ने असे म्हणून त्याने अग्नीत उडी केली. त्याबरोबर त्या अग्नीच्या ज्वालातून शंकर पार्वती बाहेर आले. भद्रायूला प्रेमाने हृदयाशी धरून शंकर म्हणाले, भक्ता, काय हवे ते माग. तुझ्या अतिशय उत्कंठ अशा भक्तीमुळे मी प्रकट झालाय. शंकरापुढे अति नम्रतेने हात जोडून देवादिदेवा महादेवा, त्या ब्राह्मणाची स्त्री परत आणून द्या, मला दुसरे काही नको असे भद्रायू म्हणाला. त्याबरोबर हसत हसत शंकर म्हणाला, अरे वेड्या, मीच तो मगाचा ब्राह्मण झालो होतो. वाघ होऊन मीच भवानीला घेऊन आलो होतो. तुझे सत्व बघण्यासाठी खरे इथे मी आलो होतो. ही घे तुझी कीर्तिमालिनी पत्नी, तुला परत देतो आणि आता माग तुला काय हवे आहे ते. हे शंकरा, माझा पिता व्रजभाऊ, माता सुमती, रक्षणकर्ता पद्माकर राजा या सर्वांना तुझ्या पायापाशी जागा दे. ज्या तुझ्या या कथा श्रवण करतील, वाचतील त्यांना सुद्धा तुझ्या पायापाशी जागा दे असे भद्रायूने दीनपणे शंकराला विनवले. तथास्तु, आता तथास्तु भगवान शंकर म्हणाले की तथास्तु, आता तू माग कीर्तिमालिनी. शंकर कीर्तिमालिनीकडे पाहून म्हणाले, माझी माता सीमंतिनी, पिता चित्रगंध नेहमी तुझ्याजवळ राहावं, तुझ्या चरणापाशी राहावं. तिने सुद्धा नम्रतेने हात जोडून शंकराला विनवले. तथास्तु म्हणाले शंकर म्हणाले की तथास्तु, तू जे जे सांगितले ते ते तसेच होईल. तुम्ही जे मागितले मला ते मी तुम्हाला दिले आहे. माझा जीव तुमच्यासारख्या भक्तांमध्ये नेहमी गुंतलेला असतो. एवढे बोलून हर भवानी अदृश्य झाले. शंकराला मनोभावे वंदन करून नंतर भद्रायू त्याची प्रिय पत्नी राणी कीर्तिमालिनी आपल्या नगरात परत गेले. पुढे भद्रायूने हरिश्चंद्र राजासारखा अतिशय नीतीने राज्य केले. 10,000 वर्षानंतर दिव्य विमान त्याला पृथ्वीवरून नेण्यासाठी आले आणि मग सर्वांना शंकरांनी आपल्या स्वरूपात विलीन केले. असे भद्रायूचे आख्यान ऐकणाऱ्याला आणि वाचणाऱ्याला व्यक्तीचे आयुष्य वाढेल, कल्याण होईल, धनसंपदा भरपूर प्रमाणात मिळेल, ज्या ज्या मनातल्या इच्छा असतील त्याला ते मिळेल आणि त्याला शिवचरणापाशी जागा मिळेल. असा हा अध्याय पाठांतर करून ऐकेल, वाचेल, सांगेल कोणाला तर तो भगवान शंकराच्या सर्वात जवळ राहील. आणि जो कोणी हा अध्याय पाठांतर करून जे सारखे म्हणतात त्यांना सगळीकडे विजय हेच विजय प्राप्त करतो. जो या अध्यायाचे पारायण करतो त्याला सगळीकडे विजयाची प्राप्ती होते. भद्रायूची आख्यानाची ही बिल्वपत्रे भगवान श्रीधराने शंकराला भक्तिभावाने वाहिलेली आहेत.
ही कथा ऐकल्याने 1000 बेल भगवान शंकराला अर्पण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती झाले, 1000 रुद्र अभिषेक केल्याची प्राप्ती झाली आणि 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याची प्राप्ती झाली. आख्यान म्हणजे कैलास पर्वत आहे, साक्षात शिव आहे. शिवयोग्याला सांगितलेली भद्रायूची कथा, भद्रायूच्या लग्नाची कथा, हे दोघी अध्याय साक्षात शिव परमेश्वर आहे, भोळा साम सदाशिव आहे, यांची पारायणे करून प्रदक्षिणाचे महापुण्य मिळते. असे ही भद्रायूच्या लग्नाची कथा होती. तर मी ती तुम्हाला सांगितली. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्की कराव्या. माझा व्हिडिओ पुढे घेऊन जावा, माझ्या चॅनलला पुढे घेऊन जावे, जास्तीत जास्त जणांना शेअर करावे, हीच माझी कळवळीची विनंती. म्हणजे जास्तीत जास्त पारायण होईल, शिवाचे गुणगान होईल. शिवाचे गुणगान करणाऱ्याला भक्त भगवान शिव स्वतः त्याच्या चरणापाशी ठेवतो आणि हिमालयाला फेरी मारल्याची आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तर अशी ही कथा खूप छान होती. तर मला अशी आशा आहे तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल. हर हर महादेव शंभू. उमा महेश्वराय नमः. उमापतये नमः. नमः पार्वती पते. हर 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 महादेव शंभू.